नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला, आम्ही जायला निघाले tuljapurला. आत्याची इच्छा होती तिला tuljapur दर्शन करायचे आणि ती इच्छा कदाचित माझ्याकडनंच पूर्ण होणार होती. तिला मागे लागून लागून मी घेऊन आले, कारण गेले 6 महिने झाले तिचं रोज चाललं होतं, मी येते मी येते, ती काही येत नव्हती. शेवटी मी बळजबरीनं तिला घेऊन आले आणि आता आम्ही निघाले tuljapur दर्शनासाठी. तर चला, आजचा व्हिडिओ पूर्ण दर्शनावर होणार आहे, तर नक्की बघा.
आणि आम्ही पोहोचलो tuljapurमध्ये. हो आजूबाई, जवळ आहे की नाही आजूबाई tuljapur? <laughs> गेल्यासारखं वाटलं का? अश्विनीला त्यांना वाटलं असेल त्यांच्या गावाकडे चालू. हो अश्विनी, इतक्या जवळ आहे की नाही? <laughs> आलोय, पोहोचलो. हो ते किती पटकन आलो का? वेळ लागला?
नाही वेळ
नाही लागला ना?
अर्धा तास लागला असेल.
हा, अर्धा पण नसेल, रस्ता रिकामाच होता ना. हा, पण तेवढं चालत ना
तुम्ही यायला पाहिजे इथं आहेत वर. चालत बिन असं महिना एखाद्या सुट्टीला संध्याकाळी.
महिन्याला नाही बरं का, पण असं 2-3 महिन्यातून वगैरे येतो. नवरात्रात आले होते, त्याच्यावर दसऱ्याला आले. ते काय नवरात्रात आले, त्याच्यावर दिवाळीला, आणि दिवाळी झाल्यावर आत्ता आले बघ.
<laughs> दिवाळीला.
हम्म.
जवळ आहे ना.
हो, नाही मला एकदा चालत यायचं इथं आहे तो, पण एकदा तरी म्हणजे इच्छा आहे.
मग दसऱ्यातच येते का, असं मध्ये नाही येत का चालत?
येतात ग, पण दसऱ्यात भीती नसते ना, सगळ्या रस्त्याने लोक असतात ना.
हा हा
आणि एरवी कसं अंधार असून संध्याकाळी लोक चालत येतात, असं दिवसा नाही चालत.
हा
हा, असं तिथनं 5ला निघतात आणि 12 पर्यंत परत घरी जातात.
हा. सकाळी 5ला का संध्याकाळी?
संध्याकाळी 5ला, सायंकाळी 5ला निघायचं,
आणि रात्रीच्या 12ला होय.
12 पर्यंत घरी. हा, इथं काय आहे, म्हणजे इथं येण्याला महत्व आहे, मग तिथून बाहेरूनच दर्शन करून निघतात आणि मग जाताना आपल्या आपल्या गाडीने जायचं. हा, 2-4 तास लागतात चालत यायला. आणि सगळे रस्त्यानं हे असं स्टॉल असतात खाण्यापिण्याचे, लोक भरपूर असतात, मग त्यावेळेस भीती वाटत नाही. चलो, पुढचा नजारा दाखवते, फार सुंदर.
पाय पाय धुऊ देत ना झालं. चल चल चल, तू पुढे आत्या आजी जवळ जा, आत्या आजी जवळ जा.
मंदिरात जाताना उजव्या साईडला खाली गोमुख आहे आणि आम्ही तिथे गेलो तर तिथे ना सगळेजण असं हातावरती पाणी वगैरे घेत होते, हात पाय तोंड धुवायचे, डोळ्याला पाणी लावायचं. आणि त्यानंतर तिथेच एक महादेवाची पिंड होती, त्याला पण पाणी घालत होते. आम्ही पण सगळ्यांनी तसं केलं. बाजूलाच कल्लोळ आहे, पण कल्लोळाकडे आम्ही गेलो नाही. तर कल्लोळात तुम्हाला माहिती आहे, आल्यानंतर सगळेजण आंघोळ्या वगैरे करतात.
वाटतं इथे येऊन मस्त आहे, पण असं प्रसन्न वाटतं का नाही?
चांगलं आहे. लय वेळा आलेलो आहे. हा,
प्रसन्न वाटतं का नाही?
लय गर्दी.
गर्दी तर आहे, पण प्रत्येक वेळी एक नवीन एक्सपिरियन्स असतो, नवीन हा सगळं असतं.
गर्दी नसेल पाहिजे.
हो चल ना, त्यांना म्हणावं लागेल मग आजूसाठी एक दिवस पूर्ण मंदिर खाली ठेवा. होय,
मला तर प्रत्येक वेळी इथे गेल्यानंतर नवीन एक्सपिरियन्स असतो, नवीन सगळं असतं आणि एक नवीन पॉझिटिव्ह वाईब्स असते आणि ना एवढं प्रसन्न वाटतं. किती वेळा जा, किती जा जरी गेलं ना तरी पण माझंही मन भरत नाही आणि आल्यानंतर ना एक वेगळीच ऊर्जा घेऊन आल्यासारखे मला वाटते आणि जवळ असल्यामुळे मला जायलाही भेटते. तर देवाचेच आभार. आणि ना आम्ही आता मंदिरात आलो आहे, तर इथे ना ते पासची सिस्टीम आज नव्हती, तर आम्ही डायरेक्ट आता दर्शन रांगेतून दर्शन घ्यायचं ठरवलं. थोडासा वेळ गेला पण ठीक आहे, छान वाटलं, एक नवीन अनुभव घेतला. अशी सगळी दर्शन रांग होती आणि याच्या सगळ्यातून मग आम्ही पुढे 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 सरकत होतो आणि 1-1.5 तासात इथे आमचं छान दर्शन झालं. गर्दी होती तरी पण मजा आली. आणि देवीला ना जवळून तुम्हाला मलाच दिसली नाही यावेळेस, कारण खूप असं लांबून दर्शन घ्यायला लागतं ज्यावेळेस आपण असं दर्शन रांगेतून जाऊ त्यावेळेस. आणि म्हणून माझ्याकडे ना त्या दिवशीचा देवीचा फोटो होता, तो मी इथे तुम्हाला दर्शनासाठी लावला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद नक्की.
मध्येच हात लटकायला काय झालं? फिरलाच नाही? अरे देवा. अश्विनी कर ना मग पटकन, तुला करायचं तर कर ना अश्विनी. बरं आता शिवाय काय असतं त्याला नुसतं एक काय म्हणतात, हा धर.
थोडंसं दुरूनच दर्शन झालं, पण दर्शन छान झालं. देवीचं आम्हाला चेहराच दिसला नाही, कारण ना तिथं गाभाऱ्यात गेलो आणि हे प्रचंड गर्दी झाली आणि ते मग नंतर नुसते बाहेर ढकलायला लागले. तर जसं झालं तसं पण छान वाटलं दर्शन घेऊन आणि तो फोटोही तुमच्यासोबत शेअर केला. बाहेर आलो आणि असं नाही इथे लोक फुगड्या खेळत होते. मग शिवायला बघून वाटलं की मम्मा चल ना आपण पण एक फुगडी खेळूया. मग शिवायसोबत मी पण फुगडी खेळले, भारी वाटलं. खूप दिवसानंतर अशी फुगडी खेळले आणि ते पण मंदिरात आणि मस्त. चला हळूहळू सगळीकडे म्हणजे जे आजूबाजूचे मंदिर आहे छोटे छोटे तिथे सगळे दर्शन घेत घेत आम्ही हळूहळू पुढे जातोय. आणि आज खूप गर्दी होती, रात्री 7:30-8 वाजले असतील कदाचित, तरी पण एवढी गर्दी आहे. आणि इथे ना तुम्हाला बाहेर मी दाखवते देवीच्या गाभाऱ्यातला फोटो, तिथे पूजा वगैरे चालू आहे ते. आणि आता आम्ही हळूहळू बाहेर पडतोय, थोडंसं इथे थांब तिथे थांब, थोडंसं खाली बसलो, फोटो काढले, परत एकदा आम्ही फुगडी खेळलो, खूप मजा आली. आणि यानंतर मग आत्यानं पोरांना काय काय घेऊन दिली खेळणी आणि नंतर मग आम्ही घरी आलो.
हो, मस्त दर्शन झालं, पण ना त्या रांगेत उभं राहावं लागलं. ते पास बंद झाले होते संध्याकाळी गेल्यामुळे. पण हो, अर्धा पाऊण तास गेला रांगेत, पण मस्त दर्शन झालं.
आली वाटते महाकाली, पहाडी नागिन सारखी दिसते.
बर, पहाडी नागिन.
देवावर नाही.
चला, आम्ही आलो घरी, 9:30 वाजले. आता जेवण वगैरे करतो आणि मजा आली. म्हणजे पास काढून जाणार होतो दर्शनाला, का तर पटकन व्हावं म्हणून, पण ना पास आम्ही जाऊस तर बंद झाले होते शेवटी. मग आम्ही रांगेत शिरलो. आज गर्दी खूप होती, पण तरी पाऊण तासात वगैरे दर्शन झालं असेल की नाही? हां, पाऊण तास ते 1 तास फार फार तर दर्शन झाले आणि आलो. कसं वाटलं? भारी प्रसन्न झाली विश कंप्लीट तुझे? काय काय मागितलं?
काहीच नाही मागितलं ह्यावेळेस, काहीच नाही मागितलं मी.
का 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 नाही मागितलं?
काय माहिती, म्हणजे पोराने काय मागितलं ते काही हे झालं नाही वाटतं.
<laughs> त्या मागे तो दगड असतो, त्याच्यावरती हात ठेवला पोरानं, एकदा ठेवला काय ते फिरलंच नाही. म्हणलं थोडंसं प्रेस कर ना, म्हणजे आपल्या हाताची त्याला एनर्जी भेटली पाहिजे, आपली शक्ती त्याच्यात गेली पाहिजे ना.
हा का?
मग मग फिरलं ना.
मग फिरला का रे? मग काय सांगितलं?
चला, आम्ही आलो घरी. माझं प्रचंड घसा दुखायला लागलाय, बहुतेक सर्दी व्हायला लागली आहे. तर चलो, ह्या व्हिडिओचा इथेच एंड करते. कसं वाटलं आजचं व्हिडिओ?
माझं घसा दुखत होता म्हणून विचारते ना तुझ्याशी.
काय म्हणले? हां, माझं दुखायला लागलं.
<laughs> तुला ते पाणी झालं असेल.
ते कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे हे आहे तोपर्यंत मस्त मस्त व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर चलो.